जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 जून इसवी सन 1658 औरंगजेबाचा पहिला दरबार आग्रा येथे भरला. आता औरंगजेब आग्रा येथे शिरला. थोड्याच दिवसात शहाजहान कैला आणि औरंगजेबाचा पहिला दरबार 10 जून इसवी सन 1658 रोजी आग्रा येथे भरला. औरंगजेबाने पहिले सिंहासनारोहण केले. 10 जून इसवी सन 1661 कल्याण भिवंडी महाराजांच्या ताब्यात. महाराजांनी कल्याण भिवंडी मोहीम करून या भागावर आधिपत्य प्रस्थापित केले. 10 जून इसवी सन 1664 अजीज खान वेंगुर्ला येथे मृत्यू पावला. अजीज खान आल्याचे कळताच वाडीकर लखम सावंत त्यांच्या भेटीस गेला. भेटीत ठरल्याप्रमाणे सावंत कुडाळकर चाल करून गेला. शर्थीची झुंज मांडून त्याने मराठ्यांना पराभूत केले. कुडाळ सावंतांच्या ताब्यात गेले. अजीज खान वेंगुर्ला येथे गेला होता, या मुक्कामातच तो मरण पावला. 10 जून इसवी सन 1680 मोरोपंत व अण्णाजी आपल्या लोकांनिशी रायगडाहून पन्हाळाकडे निघाल्यानंतर लवकरच रायगडावर सरनोबत व नायकवाडी यांनी 16 मे रोजी किल्ला ताब्यात घेऊन फितुरीतील लोकांना कैद केले व आपले चौकी पहारे बसविले. त्यानंतर छत्रपती संभाजी राजांचे सासरे पिलाजीराव शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांची अनुज्ञा मिळवून 15,000 स्वारांसह येऊन रायगडाचा बंदोबस्त केला. पन्हाळगडावरून निघून छत्रपती संभाजी महाराज दिनांक 10 जूनला रायगडाला पोहोचले. त्याच दिवशी दरबार भरवून राज्यकारभारास प्रत्यक्ष प्रारंभ केला. परत आल्यावर छत्रपती संभाजीराजे यांनी सोयराबाई व दुसऱ्या 3 मातांचे सांत्वन केले, असे परमानंद स्पष्ट लिहितात. छत्रपती संभाजी महाराज रायगडी आल्यानंतर परत क्रियाकर्म केले व दानही दिले. त्यानंतर 27 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी पुतळाबाई राणीसाहेबांनी अग्निप्रवेश केला. 10 जून इसवी सन 1681 औरंगजेबाचा मुलगा पाचचा उर्फ अकबर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरणार्थ आला. त्यास संभाजी राजांनी नेताजी पालकर आणि हिरोजी फर्जंद यांना समवेत पाली येथील सुधागड जवळ ठेवले. 10 जून इसवी सन 1683 फिरंग्यांनी बिघाड केला व रेव दांडास वेढा घातला, म्हणून संभाजीराजे स्वार होऊन राजापुरास गेले. 10 जून 1689 छत्रपती राजाराम महाराजांची पहिली लढाई.
11 मार्च 1689 क्रूरकर्मा औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांची हत्या केली आणि मराठ्यांचे स्वराज्य ढवळून निघाले. शिवप्रभूंच्या हस्ते स्थापन झालेली हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगडाला इतिका दखनाचा वेढा पडायला सुरुवात झाली होती. गडावर राजमंडळी होती. येसुबाई, त्यांचा पुत्र शाहू आणि त्यांचा दीर म्हणजे शिवपुत्र राजाराम महाराज अशा खास मंडळींचे वास्तव्य होते. त्यावेळी राजाराम महाराज अवघे 19 वर्षाचे होते. प्राप्त परिस्थितीत बेलाग रायगड सोडून राजधानी बाहेर पडून मुघलांशी संघर्ष चालू ठेवण्याचा सल्ला येसुबाईंनी दिला, जो योग्य होता. सूत्र त्याप्रमाणे फिरली. राजाराम महाराज व त्यांच्या दोन राण्या ताराबाई व राजसबाई यांच्यासह गुप्तपणे रायगड त्यांनी सोडला. शत्रूस हुलकावणी देऊन जावळीच्या खोऱ्यातून प्रतापगड गाठला. परंतु ही चाल लवकरच जुल्फिकार खानच्या इतिका दखान लक्षात आली आणि त्याने फतेह खानसाठी पाठवले. तो पोहोचेपर्यंत महाराजांनी लढाईची तयारी केली आणि इतिहासाला अपरिचित अशी मुघल व राजाराम महाराजांची पहिली लढाई दिनांक 10 जून 1689ला प्रतापगडाच्या पायथ्याला पार ह्या गावी झाली. 19व्या वर्षी केलेली लढाई महाराजांच्या स्वभावातील धाडस दाखवते. 10 जून इसवी सन 1768 पेशवे माधवराव आणि राघोबा दादा यांसमध्ये धोडोपाची लढाई. माधवरावाने लढाई जिंकून राघोबास पराभूत केले.